सध्याच्या परिस्थितीत शेतकऱ्यांची अत्यंत वाईट अशी अ, परिस्थिती आहे. कुठल्या ना कुठल्या कारणाने शेतकरी सातत्याने संकटात सापडलेला दिसतो. कधी शरीर साथ देत नाही, कधी नशीब साथ देत नाही, तर कधी या सरकारची चुकीची धोरणं. आणि अशा वेळी आज आपण पाहतो शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेले आहे. आज अ, तालुक्यामध्ये असेल, जिल्ह्यात असेल, आज आज खताचा अ, तुटवडा निर्माण झालेला आहे. सोबतच जर खत खरेदी करायला जर गेलं तर लिंकेतची सक्ती या कृषी केंद्र चालकांकडून सोबत त्या कंपन्यांकडून केल्या जाते. आणि असं असताना आज कर्जमाफीची गरज खरं तर शेतकऱ्यांना आहे. मागील वर्षी अ, कोरडा दुष्काळ पडला, यावेळी देखील कोरडा दुष्काळ खरं तर पडलाय. शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज असताना या माणिकराव कोकाटे जे कृषी मंत्री या राज्याचे, या लोकशाहीच्या पवित्र जे मंदिर आहे विधिमंडळ, त्या विधिमंडळात ते रमी खेळताना आढळले. आणि त्यामुळे आज आम्ही सगळे शेतकरी, शिवसैनिक आणि काँग्रेसचे सगळे पदाधिकारी आज या ठिकाणी तहसीलवरती आम्ही या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे आणि माणिकराव कोकाटे यांनी राजीनामा द्यावा अशा पद्धतीची मागणी आज आम्ही आंदोलनातून केली आहे.